ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोता नमस्कार. आज आपण श्री श्रीयुत अशोकजी रेळेकर पावस यांनी लिहिलेला लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. लेखाचं नाव आहे पूज्य स्वामींनी दिलेला एक आध्यात्मिक अनुभव. तर आपण आता या वाचनाला सुरुवात करीत आहोत. पूज्य स्वामींनी दिलेला एक आध्यात्मिक अनुभव, श्री अशोक रेळेकर, पावस. साधूजनांचं येणं आणि राहणं धन्य आहे, कारण गृहस्थाश्रमींना ते शांती प्रदान करणार असतं. कोणत्या कारणास्तव संत स्वामी स्वरूपानंदांचं कोकण प्रांतात आगमन झालं? येथील दारिद्र्यग्रस्त पण मनाने प्रामाणिक असणाऱ्या जनांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी की भगवान ज्ञानदेवांनी नेमून दिलेलं कार्य सिद्ध करण्यासाठी? कोणत्याही कारणास्तव का होईना, तथापि त्यांच्या येथील वास्तव्यानं आणि जीवनचर्येच्या प्रकाशानं गीता ज्ञानेश्वरीतील लोपून गेलेले मार्ग उजळून निघाले. त्यांच्यामुळे अनेकांना खरा संत कसा असतो याचा परिचय झाला. त्यांच्या करुणामय अनुग्रहानं अनेकांच्या जीवनातील त्रिताप दूर होऊन त्यांची ऐहिक, पारमार्थिक आणि उन्नती व पारमार्थिक उन्नती होत राहिली. माणसाच्या मनातील अंधार सूर्य नव्हे तर संतच दूर करीत असतात. श्री भाऊराव देसाई आणि त्यांचे वडील श्री वासुदेवजी यांनी असं कोणतं पुण्य केलं होतं की प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी स्वरूपानंद सेवा ग्रहण करण्यासाठी त्यांच्या घरी आले. पुष्कळ पुण्यकर्मे करून व अनेक तीर्थांचं सेवन करूनही पूज्य स्वामींसारख्या संतांचं शुभागमन सुलभ होत नाही. पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या वास्तव्याच्या त्या खोलीला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. देसाई यांचं केवढं महान भाग्य की देवांनाही दुर्लभ अशा स्वामीजींचे पवित्र चरण कमल त्यांच्या घराला प्राप्त झाले. स्वामीजींच्या त्या खोलीतील वास्तव्यानं सत्कर्माची अनेक द्वारे त्यांच्या भक्तांकडून उघडली गेल्याचं आम्ही अनुभवलंय. त्यांच्या दर्शनानं अनेक भक्तांना सात्विक भावावर आरूढ झाल्याचं आम्ही पाहिलंय. तर काहींची पूर्व जन्मातील शुभकर्मे याच जन्मात फळाला आणण्याचं स्वामीजींचं योग्य सामर्थ्यही आम्हाला जाणवलंय.
खरोखर त्या काळी आम्हा सर्वांकडून गौरवाचे धन्योद्गार प्राप्त करून घेण्या इतका भाऊराव देसाई आणि त्यांचा परिवार सौभाग्याने थोर झालेला होता. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांना समाधी घेऊन आता पस्तीस वर्ष होत आली आहेत. स्वामीजींनी अनुग्रहितांच्या ठाई बीज पेरूनही आता पुष्कळ वर्ष होऊन गेली, तरी उगवण्यासाठी आणि बाळसं धरण्यासाठी काही काळ जावाच लागतो. म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी पूज्य स्वामीजींच्या कृपेचे अनुभव शब्दात व्यक्त करण्याइतकी बुद्धी प्रगल्भ झालेली नव्हती. आजच्या या श्री देसाई परिवारातर्फे साजरा होत साजऱ्या होत असलेल्या शुभ उपक्रम प्रसंगी आमचे थोर दिवंगत गुरुबंधू भगिनी हयात असते तर ते अधिक काही सांगू शकले असते, लिहू शकले असते आणि या सोहळ्याचा त्याच्याबरोबर आनंद लुटताना अधिक रंगत आली असती. काळाची गती वक्र असते असे स्वामी म्हणत. मागच्या पिढीतील माणसे आता त्याचा अनुभवही घेत आहेत. काळ जसजसा पुढे सरकत आहे तस तशी पूज्य स्वामी महाराजांचे जीवन जवळून अवलोकन केलेली पिढीही काळाच्या ओघात दिसेनाशी झाली आहे. परंतु जे इतर लोक उरले आहेत त्यांना स्मरणशक्तीच्या त्यांच्या स्मरणशक्तीच्या कुवतीनुसार स्वामीजींच्या कृपेच्या आठवणी सांगणे शक्य आहे. किंबहुना भावी पिढीकरता ते कर्तव्यच आहे. या दृष्टीने पाहता श्री देसाई परिवाराने घडवून घडवून आणलेला हा सोहळा ही एक मोठी उपलब्धी आहे. याबद्दल त्यांना आम्ही जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहेत. सद्गुरू पूज्य स्वामी स्वरूपानंद यांच्या कृपेने मला अनेक आध्यात्मिक अनुभव आले. त्यापैकी मी एक शब्दांकित करण्याचा प्रयत्न करणार आहे. अज्ञानरूपी अंधकाराला स्वतःच्या ज्ञानप्रकाशाने अंतर्यामीची दिव्य दृष्टी घडवून देणाऱ्या सद्गुरूंना मी प्रथम वंदन करतो. एकोणीसशे एकोणसत्तर साली मी पहिल्यांदा पावसला आलो. इथं येण्यापूर्वी एकोणीसशे सहासष्ट पासून रामकृष्ण विवेकानंद यांच्या साहित्याचे अभ्यासपूर्वक वाचन करीत असे. दोन तीन वेळा स्वामी विवेकानंदांचे दर्शनही लाभले होते. त्यावेळी मी मुंबईला होतो. आमचे आजोबा चिपळूणला. माझे लहानपणापासूनचे तेथील स्नेही श्री आत्माराम साडविलकर गुरुजी यांना स्वामी विवेकानंदांच्या ग्रंथाविषयी माझे आध्यात्मिक चिंतन पत्राने कळवित असे.
त्यावेळी मला हे ठाऊक नव्हते की साडविलकर गुरुजी हे पूज्य स्वामी स्वरूपानंदांचे अनुग्रहित शिष्य आहेत. किंबहुना स्वामी स्वरूपानंद हे रत्नागिरी रत्नागिरी तालुक्यातील त्यावेळचे सर्वात थोर सत्पुरुष होते याची मला जरा सुद्धा कल्पना नव्हती. गुरुजी माझी पत्रे पूज्य स्वामींना वाचून दाखवीत. एक दिवस स्वामीजी गुरुजींना म्हणाले, त्यांना एकदा इकडे घेऊन या. गुरुजींनी मला हे कळवलं. तेव्हा तो एकोणीसशे एकोणसत्तर सालचा डिसेंबर महिना होता. मी मुंबईत आणि गुरुजी चिपळूणला. मी स्वामीजींच्या वाढदिवसाच्या दोन दिवस अगोदर पोचायचे ठरवले, कारण गुरुजी जन्मोत्सवाचा एक दिवस अगोदर येणार होते. मी माझ्या एका विद्यार्थी मित्राला घेऊन आलो. आम्ही इथं एकोणीसशे एकोणसत्तर साली प्रथम आलो. त्यावेळी पावस हे छोटेसं खेडेगाव होतं. आसपास सर्वत्र खच्चून भरलेली झाडं झाडं. त्यावेळी येथील रस्ते म्हणजे या झाडातून जाणाऱ्या मोठ्या रुंदीच्या पाऊलवाटा बस. आता म्हणजे दोन हजार सालापासून हे गाव शहरात रूपांतरित होत आहे. त्यामुळे त्यावेळचा निवांतपणा आता राहिलेला नाही. तेव्हाच ते निसर्गाच्या निकट सानिध्याची जाणीव करून देणारं वातावरणही आता राहिलं नाही. तरीही पूज्य स्वामीजींची ती खोली, तो पलंग आणि त्या पुढचं बाक, पलंगावर स्वस्थ पडून असणारे निज निवांतपण उपभोगणारे स्वामीजी हे माझ्या हृदयात कायमचे ठसून बसले आहेत. स्वामीजींच्या खोलीसमोरील अंगणात आल्याबरोबरच माझं मन एकदम शांत झाल्याची मला जाणीव झाली. एका सेवकाने आम्हाला जुन्या आश्रमात उतरायला सांगितले. त्यावेळी कै श्री तात्या देसाई यांच्या घरात जुना आश्रम होता. तेथेच भोजन घेऊन दुपारी चारच्या सुमारास आम्ही दर्शनाला गेलो. खोलीत प्रवेश करता क्षणीच पहिलाच धक्का बसला. म्हणजे असे की मी नमस्काराला हात जोडण्यापूर्वीच स्वामीजींचे हात जुळलेले होते. नंतर समजले की जे कोणी पहिल्यांदाच दर्शनाला येतात त्यांचे स्वागत स्वामीजी अशाच प्रकारे करीत आलेले आहेत. सत्तर ऐंशी वर्षापूर्वी मध्यमवर्गीय कोकणी माणसाच्या घरात ज्या पद्धतीच्या खोल्या असत तशीच ती साधीसुधी खोली होती. पूज्य स्वामीजींच्या साधेपणाला साजेल अशी त्यांची खोली पाहून भगवान रामकृष्ण परमहंसांच्या चित्रात पाहिलेल्या खोलीची आठवण झाली.
स्वामीजींनी आम्हाला बाकावर बसायला सांगितले. बसल्यावर मन इतकं शांत झालं की मला वाटलं मी अशी शांती पूर्वी कधीच अनुभवलेली नाही. स्वामीजींनी सुद्धा मला रिलॅक्स होऊ दिलं. एक प्रकारची निर्भयता मला वाटली. मी मनात म्हटलं की आपण अगदी योग्य ठिकाणी आलो आहोत. पूज्य स्वामींनी नंतर मधुरतेने विचारपूस केली. त्यावेळच्या त्यांच्या सहज प्रेमाचा आनंद काय वर्णावा. त्यांच्या निष्कलंक प्रेमाची याद कधीच पुसली जाणार नाही अशी त्यांची उत्कटता होती. मग स्वामी मला म्हणाले, आता तुम्ही हंतरुण पांघरून घेऊन माझ्या घरी जा, तेथे उत्सव चालू आहे. नंतर आम्ही नमस्कार करून खोलीच्या बाहेर आलो. स्वामीजींचे स्वतःचे घर येथून सुमारे एक किलोमीटर अंतरावर आहे. पाव किलोमीटर अंतर आम्ही नदीतूनच पायी पार केले. आजच्यासारखा रस्ता त्या काळी नव्हता. पुढे पाऊलवाटेने आम्ही स्वामीजींच्या घरी पोहोचलो. स्वामीजींचे घर आणि त्यावेळेचे वातावरण अतिशय शांत आणि निसर्गरम्य होतं. सारं काही आध्यात्मिकतेला अनुकूल असंच होतं. पुढे बरीच वर्ष या वातावरणाला धक्का पोचला नाही. उत्सवाला आलेले बहुतेक जण मध्यमवयीन होते. ते सारे जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाईचा गजर करीत फेर धरून नाचत होते. मध्यभागी स्वामी सत्यदेवानंद सरस्वती मृदंग वाजवून साऱ्यांना प्रोत्साहन देत होते. या उत्सवात मला आजोळच्या घरच्यासारखं वाटलं. उत्सवाच्या आनंदात अगदी मोकळेपणानं सहभागी होता आलं. स्मृतीवर कायमचा कोरला जावा असा तो पूज्य स्वामीजींचा जन्मोत्सव होता. याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या वाचन भागामध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.